हॅलो एव्हरीवन, हा व्हिडिओ स्पेशली स्टुडंटसाठी आहे ज्यांचं कंटिन्यू बसून बसून बॅक पेन होते, डोळ्यांना इचिंग होते, त्याचबरोबर पूर्ण बॉडी एकदम लेझी होऊन जाते, त्यांना बिलकुलच योगा करण्याची इच्छा नाही होत, त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. सगळ्यात पहिले आपण वॉर्मअप पासून स्टार्ट करणार आहोत. ठीक आहे, इनहेल करत म्हणजे श्वास घेत आपण आपली मान वरती करणार आहोत आणि एक्झेल करत आपण आपली मान खाली करणार आहोत. याचे आपण 5 राऊंड करणार आहोत. Inhale up, exhale down, inhale up, exhale down, inhale up, exhale down, inhale up, exhale down, and last time inhale up, exhale down. त्याचबरोबर आता आपण राईट लेफ्ट पाहणार आहोत. Right left, right left, right left, right left, last time right and left. उजवा हात डाव्या कानाच्या वरती ठेवणार आहोत आणि उजव्या साईडला आपली मान वाकवायची आहे. Hold, 1 2 3 4 5. Relax. दुसऱ्या साईडनी सेम, 1 2 3 4 5. मान सोडून द्यायचे. आता आपण आपल्या आर्म रोटेशनवर फोकस करणार आहोत. ठीक आहे, कोपऱ्याला कोपरा असा टेकवायचा आहे. 1 2 3 4 and 5. Anti-clockwise, 1 2 3 4 and 5. Relax करणार आहोत. मांडी घालून बसायचं आहे. आता आपण साईड स्ट्रेच करणार आहोत 10 times. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Okay, relax. उभारणार आहोत आता. आता काय करणार आहोत आपण, हात असे एकमेकांत इंटरलॉक करणार आहोत. 5 वेळेस क्लॉकवाईज डिरेक्शननी असे फिरवायचे आहेत. वर घ्यायचे हात. 1 2 3, 4 and 5. Okay, असंच आता अँटी क्लॉकवाईज आणि आपली पूर्ण बॉडी एकदम वॉर्मअप होऊन आसन करण्यासाठी रेडी होते. ठीक आहे, anti clockwise 1 2 3 4 and 5. Relax. Waist rotation करणार आहेत. 1 2 3 4 and 5. Anti clockwise 1 2 3 4 5. आपल्या पायाने क्लॉकवाईज डिरेक्शननी 5 वेळेस 1 2 3 4 5. Anti clockwise 1 2 3 4 5. दुसऱ्या पायाने same 1 2 3 4 5. Anti clockwise 1 2 3 4 5. Relax. ठीक आहे, आता आपण आपल्या पहिल्या आसनाकडे येणार आहोत, ज्याचं नाव आहे ताडासन. पायामध्ये शोल्डर लाईन एवढा गॅप घेणार आहोत. दोन्ही हात इंटरलॉक वरती आणि पायाच्या बोटांवर आपल्याला उभं राहायचंय. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आपण आता आपल्या पोटावर झोपणार आहोत. वर झोपायचं आहे. ठीक आहे, आपले हात आपल्या चेहऱ्याच्या बाजूला ठेवणार आहोत किंवा थोडे पुढे ठेवले तरी चालतील. आपण करणार आहोत भुजंगासन. Inhale up, exhale down. Inhale up, exhale down. 5 वेळेस करणार आहोत. Inhale up, exhale down. 2, relax. 3, 4 and 5. Relax. Child pose मध्ये आपण रिलॅक्स करणार आहोत. Child pose, inhale up, exhale down.
ओके, आता आपण पर्वतासन करणार आहोत. ठीक आहे, दोन्ही हात इथे, पाय असा उचलायचा आहे, शरीराचा आकार एका पर्वतासमान दिसला पाहिजे आणि पाय आपण असे पुढे मागे नेणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, relax. आता आपण करणार आहोत कॅट काऊ, जे आपल्या बॅक पेनसाठी छान आहे. सगळ्यात पहिले आपल्या एक्झॅक्ट शोल्डर लाईनच्या खाली आपले हात राहणार आहेत. नंतर पाय असे मागे न्यायचे आहेत, पायांमध्ये थोडा गॅप. इनहेल करणार आहोत आणि आपली पाठ आपण वर नेणार आहोत अशी. एक्झेल करत खाली. ठीक आहे, माझ्यासोबत 5 राऊंड करणार आहे. 1, relax, 2, relax, 3, relax, 4, relax and 5. एकदम रिलॅक्स. ठीक आहे, पाठीवर झोपणार आहोत. पाठीवर आपण अशा प्रकारे झोपणार आहोत. आपले कोपरे असे ठेवणार आहोत आणि आता आपण आपले अल्टरनेट पाय उचलणार आहोत. ठीक आहे, 10 टाइम्स असं माझ्यासोबत 10 वेळेस करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. पाठीवर झोपणार आहोत. पुढचे 2 ते 3 मिनिट शवासन. पायामध्ये गॅप, दोन्ही हाताचे तळवे आकाशाकडे आणि मान एक साईडला झुकलेली. पूर्ण बॉडी रिलॅक्स. नाकातून श्वास घ्यायचा आहे, नाकातून सोडायचा आहे. Inhale, exhale, inhale and exhale. Okay, डाव्या साईडने उठणार आहोत.
सगळ्यात पहिले आता आपण आपल्या प्राणायामाकडे वळणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला मेनली आज 3 प्राणायाम शिकवणार आहे. ते तुम्ही डेली सकाळी उठल्या उठल्या केले तरी चालतील, आसन केल्यानंतर केले तरी चालतील, फक्त उपाशी पोटी करायचे आहे. सगळ्यात पहिले डाव्या हात आणि उजवा हात चिन मुद्रामध्ये ठेवून देणार आहोत. सगळ्यात पहिले डीप ब्रीदिंग, इनहेल, नाकातून श्वास घ्या, नाकातून सोडा. 1 inhale, exhale. 2 inhale, 3 exhale. 3 inhale, exhale, relax. आपण आता करणार आहोत अनुलोम विलोम प्राणायाम. यामध्ये काय करतो आपण, डावा हात चिन मुद्रामध्ये ठेवून द्यायचा आहे, उजवा हात याची आपल्याला उजवा अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवणार आहोत. पहिलं बोट आणि मधलं बोट भुवयांच्या मध्ये जो पॉइंट आहे तिथे ठेवून देणार आहोत आणि लास्टची 2 बोट डाव्या नाकपुडीवर. आपण सगळ्यात पहिले डाव्या नाकपुडीतून श्वास घेणार आहोत, उजव्या नाकपुडीतून सोडून देणार आहोत. आता उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीतून सोडून द्यायचा आहे. याचे पण 5 राऊंड करू. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या, इनहेल, उजव्यातून सोडून द्या, उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीतून सोडून द्यायचा आहे. हा झाला एक राऊंड. तुम्ही जर बिगिनर्स असाल तर तुम्ही 10 राऊंड सुरुवातीला करायचे आहेत. माझ्यासोबत 3 वेळेस करा. इनहेल, डाव्या नाकपुडीतून, एक्झेल, उजव्या नाकपुडीतून, इनहेल, उजव्या नाकपुडीतून, एक्झेल, डाव्या नाकपुडीतून. Second round, left inhale, right exhale, right inhale, left exhale. Third round, left inhale, right exhale, Right inhale, left exhale. Relax. परत deep breathing, inhale and exhale. Okay, आता आपण भ्रामरी, हा सगळ्यात छान प्राणायाम आहे जे पण स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी. याने आपलं कॉन्सन्ट्रेशन, फोकस वाढण्यास खूप जास्त मदत होते. हे सायंटिफिकली पण प्रूव्ह केलं आहे. ठीक आहे, यामध्ये आपण डोळ्यांवर असे हात ठेवणार आहोत, करंगळी गालावर आणि कान अशा प्रकारे बंद करणार आहोत जेणेकरून आपल्याला बाहेरचा आवाज येणार नाही. श्वास घेणार आहोत आणि दातांवर दात ठेवून आपण असा आवाज करायचा आहे. ठीक आहे, माझ्यासोबत 3 राऊंड करणार आहोत. इनहेल, रिलॅक्स. आपल्या चेहऱ्यावरून, आपल्या बॉडीवरून हात फिरवायचे आहेत. Inhale and exhale. Okay, so हा होता व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.